नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र क्राईम स्टोरीज या यूट्यूब चॅनलवर मी अमोल इंगोले आपल्या सर्वांचं स्वागत करतो. घेऊन आलो आहे एक नवीन स्टोरी. मित्रांनो, आपली आजची स्टोरी लखनौमधील आहे, जिथे पोलीस इन्स्पेक्टर सतीश कुमार आपल्या पत्नीसमोरच इतर महिलांशी अनैतिक संबंध ठेवायचा आणि रागाने पत्नीने आणि पत्नीच्या भावाने पोलीस इन्स्पेक्टर सतीश कुमार सिंह यांची हत्या केल्याची घटना घडली.
लखनौ येथील मानसनगरमध्ये पोलीस निरीक्षक सतीश कुमार सिंह हे आपल्या परिवारासह राहत होते. ते मूळचे रायबरेलीचे रहिवासी होते. त्यांना 3 भाऊ असून ते सर्वात लहान होते. 2007मध्ये ते पोलीस दलात रुजू झाले. 2011मध्ये त्यांचे लग्न भावना या तरुणीसोबत झाले. त्यांना एक मुलगी असून ती सध्या 10 वर्षाची आहे. ते प्रयागराजमधील चौथ्या बटालियनमध्ये कर्तव्यात आहेत. दिनांक 12 नोव्हेंबर 2023 दिवाळीच्या रात्री सतीश कुमार हे त्यांच्या पत्नी भावना आणि मुलीसोबत राजीजपुरम येथील नातेवाईकांच्या घरी दिवाळी साजरी करण्यासाठी गेले होते. दिवाळीचा आनंद सोहळा रंगला होता. सारे काही मौज मजेत सुरू होते. मात्र रात्री अचानक भावनाची तब्येत बिघडली. तिला इतका त्रास होऊ लागला की तिला नातेवाईकांच्या घरी क्षणभरही राहणे कठीण झाले होते. आनंदी घरात दुखण्याचा सगळ्यांना त्रास नको असा विचार करून सतीश हे आपली पत्नी आणि मुलीसह रात्री घराकडे परत निघाले. भावनाची तब्येत बिघडल्याने ती आणि मुलगी दोघी गाडीच्या मागच्या सीटवर झोपल्या होत्या. सतीश कार चालवत होते. मध्यरात्र उलटून गेली होती. रात्री 2 वाजण्याच्या सुमारास मानसनगर येथील घराबाहेर कार थांबली. घराचे गेट उघडण्यासाठी सतीश गाडीतून खाली उतरले. अचानक मागून एकामागून एक गोळ्यांचा आवाज आला. काही क्षणातच सतीश घराच्या उंबरठ्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. सुरुवातीला कारमध्ये झोपलेल्या भावना आणि तिच्या मुलीला या घटनेबद्दल काहीच कळाले नाही. त्यांना वाटले दिवाळी सणामुळे कोणीतरी फटाके वाजवत असेल. पण भावनाने गाडीतून बाहेर डोकावले तेव्हा तिला तिचा नवरा रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे दिसले. तर गाडीच्या बाजूने अंगात हुडी घातलेला तरुण सुसाट वेगाने पळत जात असल्याचे भावना हिला दिसले.
भावना ताबडतोब गाडीतून खाली उतरली आणि पतीला सांभाळण्याचा प्रयत्न करू लागली. ती जोराजोरात ओरडू लागली आणि रडू लागली. तिचा आक्रोश ऐकून आजूबाजूचे लोक जमा झाले. एका पोलीस अधिकाऱ्यावर गोळीबार झाल्याने चांगलीच खळबळ उडाली होती. भावनाने घटनेची माहिती पोलिसांना दिली. PCR आणि कृष्णानगर पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी पोहोचले. सतीशला उचलून रुग्णालयात नेले. मात्र हॉस्पिटलमध्ये नेई तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. हे प्रकरण हत्येचे असल्याने या प्रकरणाची माहिती मिळताच पोलिसांनी तपास चालू केला. मात्र या घटनेमागे कोणाचा हात असावा असा प्रश्न उपस्थित होत होता. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलिसांनी अनेक पथके तयार केली. सतीशचे कुटुंबीय, सहकारी आणि शेजारी यांच्याशी बोलून जास्तीत जास्त माहिती गोळा करण्यात येऊ लागली. पोलिसांनी सतीश यांच्या घराभोवतीच्या सर्व CCTV footage तपासायला सुरुवात केली. इकडे तपास चालू असताना पोलिसांनी मोठ्या सहानुभूतीने भावनाकडून माहिती घेण्यास सुरुवात केली. तिने दिलेल्या माहितीवरून तपासाला दिशा मिळण्याची शक्यता होती. तिने पोलिसांसमोर जे कथन केले ते अस्वस्थ करणारे होते. तिने सांगितलेल्या माहितीवरून तिचा पती सारखा शरीर सुखाचा विचार करणारा माणूस होता. पोलिसात असल्याने त्याची दहशत होती. तो पैशाचा हव्यासी होता. संपत्ती आणि शरीरसुख याशिवाय त्याला काहीच दिसत नव्हते. त्याने अनेक महिला व तरुणींना आपल्या जाळ्यात ओढले होते. त्याने आणखी एक घर घेतले होते. तिथे तो अनेक महिलांना घेऊन जाऊन शरीरसंबंध ठेवत असे. इतकेच नव्हे तर त्याने बरेच महिलांना घरी आणून शरीरसंबंध ठेवले होते. आपण विरोध केला तर आपल्याला धमकावून गप्प करायचा. नंतर नंतर तर तो वेश्यांनाही घरी घेऊन यायचा आणि त्यांच्याशी संबंध ठेवताना भावनाला बघण्यास भाग पाडायचा, असे तिने पोलिसांना सांगितले. काही वेळा तिच्या लहान मुलीसमोरही हा प्रकार झाला होता, पण त्याला काहीच फरक पडत नव्हता. अलीकडे तर गुप्तधन खजिना शोधण्यासाठी त्याचा प्रयत्न सुरू होता. त्यासाठी त्याने काही तांत्रिकांचीही विधी करायला सुरुवात केली होती. पण या तंत्रक्रियेमध्ये सतीश वयात आलेल्या मुलीच्या शोधात होता. जिच्या अंगावर डाग नसेल अशी मुलगी तो शोधत होता.
तंत्रमंत्राच्या प्रभावातून कोणीतरी सतीशचा खून केला असावा असा विचार पोलिसांना आला. पण CCTVमध्ये सतीशच्या घराजवळून एक सायकलस्वार वेगवेगळ्या मार्गाने वारंवार जाताना पोलिसांना दिसत होता. त्याने हुडी घातल्याने त्याचा चेहरा दिसत नव्हता, पण त्याचा या प्रकरणाशी काहीतरी निश्चित संबंध असावा असा पोलिसांना अंदाज होता. त्याच्या पायातील चप्पल तेवढीच दिसत होती. त्यानंतर पोलिसांनी तपास करत सतीश यांच्या कारची झडती घेतली. त्यामध्ये गुप्तपणे GPS track यंत्र बसवल्याचे दिसून आले. त्याचा अधिक शोध घेतला असता या GPS track यंत्राचा स्रोत शोधून काढल्यावर सतीशच्या पत्नी भावना हिचा भाऊ देवेंद्र यांच्या मोबाईलवर GPS log in झाल्याचे दिसून आले. म्हणजे आपल्या बहिणीचा नवरा कुठे जातो यावर देवेंद्र लक्ष ठेवून होता. ही नवीनच माहिती पोलिसांच्या हाती लागली होती. देवेंद्रला पोलिसांनी चौकशीसाठी ठाण्यात बोलवले. तोही आला, पण त्याची शरीरयष्टी CCTVमधील तरुणाशी मिळत होती. त्यावर पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी सहजपणे त्याच्या पायाकडे पाहिले आणि संशयित सापडला, कारण CCTVमध्ये जी चप्पल होती तीच त्याच्या पायात होती. म्हणजे देवेंद्र घराच्या आजूबाजूला फिरत होता. सतीश कुमार यांच्या कारमध्ये ट्रॅकिंग सिस्टीम बसवून लक्ष ठेवून होता. मग मात्र पोलिसांनी संशयावरून सतीशचा मेहुणा देवेंद्र याला अटक केली. सुरुवातीच्या चौकशीमध्ये त्यांनी आपल्यावरील सर्व आरोप फेटाळून लावले, पण पुरावे समोर मांडल्यानंतर त्याच्यासमोर गुन्हा कबूल करण्याशिवाय पर्याय उरला नव्हता. त्याने घटनाक्रम उघडण्यास सुरुवात केली आणि सतीशच्या पत्नीचा भावना हिचाही या खुनात सहभाग असल्याचे उघड झाले. आपल्या पतीच्या बाहेर खयाली आणि विकृत मानसिकपणामुळे भावनानेच त्याला संपवायचा निर्णय घेतला होता. बाहेरच्या महिलांशी आपल्यासमोर अनैतिक संबंध ठेवणे, तिची सहनशक्ती संपली होती. हा त्रास संपणार तरी कधी असे तिला वाटत होते. आपल्याला होणारा त्रास व मनातील खदखद ती तिचा भाऊ देवेंद्र याला बोलून दाखवत होती.
देवेंद्र अत्यंत कुशाग्र बुद्धीचा तरुण होता. तो मोठा अधिकारी बनण्यासाठी UPSC याची तयारी करत होता. पण बहिणीचे दुःख व तिला होणारा त्रास पाहून तो अस्वस्थ होत होता. नंतर दोघा बहीण भावंडांनी एक प्लॅन आखला. खून कसा करायचा, पोलिसांची दिशाभूल कशी करायची, प्रकरणातून कसे सुटायचे याचे अत्यंत तपशिलावर नियोजन केले होते. कोणताही धागा सोडायचा नाही हे पक्के झाले होते. त्यासाठीच दिवाळीचा दिवस ठरवण्यात आला. ज्या दिवशी मोठमोठे धमाके होत असतात, त्यामुळे गोळीबारही फटाक्याची आतिषबाजी वाटेल. ठरल्याप्रमाणे दिवाळीच्या रात्री पाहुण्यांच्या घरी आजारपणाचे ढोंग करायचे आणि परत यायचं, आणि परत येणार तेव्हा डाव धरून बसून योग्य संधीचा फायदा घेऊन गोळीबार करायचा आणि तो प्रकार त्यांनी केला. CCTV आणि GPS tracker आणि संशयित आरोपीची चप्पल यावरून पोलिसांनी खुनाचा प्रकार उघडकीस आणला. अधिक तपास पोलीस करत आहेत. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्टोरीज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि कमेंट करून आम्हाला नक्की कळवा की तुम्हाला आमची स्टोरी कशी वाटली.